शहादा तालुक्यातील राणीपुर येथे 3,60,000ची दारू व वाहनासह 10 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त. एक आरोपी अटक तर दुसरा फरार. नंदुरबार जिल्ह्यातील राणीपुर येथे 3,60,000च्या दारूसह 10 लाखांचे वाहनासह मुद्देमाल जप्त करण्यात आला असून एक आरोपी अटकेत तर दुसरा फरार झाल्याची माहिती मिळते आहे. याबाबत म्हसावद पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रांकडून वृत्त असे की दोन्ही आरोपी सुरेश गुलाबसिंग भील, रतिलाल आलम भील, दोन्ही राहणार नागझिरी, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार यांना बुधवारी पहाटे 3:30 वाजेच्या सुमारास राणीपूर धावडी, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार पोरस पॉईंटजवळ पकडले. हे दोन्ही चोरटी दारूची वाहतूक करत होते. 3,60,000 रुपये किमतीचे 150 खाकी रंगाचे खोके, प्रत्येकी खोक्यात 24 पॉवर कूल स्ट्रॉंग बियर 500 ml, 7 lakh रुपये किमतीची एक पांढऱ्या रंगाची महिंद्रा बोलेरो पिकअप क्रमांक MH 39 AD 1527 असा एकूण 10,60,000 रुपयेचा मुद्देमाल ताब्यात घेतला आहे. सर्व मुद्देमाल विनापास परमिटशिवाय शासनाचा कर बुडवून चोरटी दारूची वाहतूक कट रचून बेकायदेशीरपणे कब्जा घेऊन जात असताना मागून वाहन थांबवण्याचा इशारा केला असता वाहन न थांबविता दुर्लक्ष करून चोरटी वाहतूक करताना मिळून आला म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक राजन मोरे यांच्या आदेशानुसार पुढील तपास मोहन साळवे, पोलीस अंमलदार भीमसिंग ठाकरे यांच्याकडे सोपवण्यात आला आहे. फिर्यादीत गुन्ह्याची माहिती दिली आहे. मसावदला फौजदारी गुन्हा रजिस्टर नंबर 130/2024, महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम 65E, 108, 82, 83, मोटार वाहन कायदा कलम 239 अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. दादाभाई सावळे यांनी एकाला पकडले तर दुसरा फरार झाला आहे. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, म्हसावद, नंदुरबार.